दसऱ्यानंतरची सकाळ बघा, धुक्या धुक्यामध्ये फार म्हणजे अंगणाजवळपर्यंत आलेलं हे धुकं. चला आपण रस्त्याकडे जाऊया. ह्या कुत्र्यानी ना कालची रांगोळी पुसली, डायरेक्ट त्याच्यावर जाऊन बसला. अक्काला पुन्हा काढावा लागू राहिलेली आहे. अक्काची चालू आहे रांगोळी. चला आपण रस्त्याकडे जाऊया. हे बघा, हे किती छान असे पिवळे पिवळे फुलं असे मस्त पसरलेली आहे आणि म्हणजे पसरलेल्या फुलांवरून चालत चालत जाऊया. हे बघा धुकं, इकडचा रस्ता. जसं पुढं पुढं जाऊ तसं तसं हे धुकं असंच दिसन ह्याच पद्धतीने. आणि किती छान असं मस्त, म्हणजे कधीतरी छान वाटतं, असं रोज रोज छान नाही वाटत. आता सूर्य उगवल्यावर हे धुकं सगळं निवळून जाईल. बघा अजून किती, आत्ता अजून पुन्हा असं दाट दाट धुकं आलेलं आहे बघा, छान. आता सूर्य येईल. हे इकडच्या बाजूला बघा. चला आता हे काम झालेलं आहे माझं, आता मला तिकडचं करायचं आहे. आज दिवसभरात बघू. आता एवढं छानसं धुकं पडलेलं आहे आणि मला आहे ना चार ओळी सुचलेल्या आहेत, ती तुम्हाला मी ऐकवतेच बघा. धुक्याच्या कवेत हरवतं काही आठवणी, धुक्याच्या कवेत हरवतं काही आठवणी, स्पर्शातही जाणवतो अनामिक भास. दृष्टीपलीकडचं काही बोलतंय हलकंच, दृष्टीपलीकडं काही बोलतंय हलकंच, जणू वेळच विसरते स्वतःचा श्वास, जणू वेळच विसरते स्वतःचा श्वास. कशी वाटली तुम्हाला चारोळी? आणि ही चारोळी मी इंस्टाग्रामवरही टाकलेली आहे, फेसबुकवरही टाकलेली आहे. आणि तुम्ही अजून मला फेसबुकवर, इंस्टाग्रामवर जर फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करा. आणि हे धुक्याचा नजारा असा कधीकधी भेटतो, <laughs> तोही अनुभवायला खूप छान वाटतं. तर हे बघा, चला मगाशी घेऊन आली होती मी.
आता जसं ऊन पडायला लागलं ना तसं आता भिंतीवरचं पाणी पाझरायला लागलेलं आहे. हे पहा, सगळं भिंतीवरचं पाणी पाझरत आहे. काल पण पाऊस संध्याकाळी पडला बरं का. आणि बाहेरचा नजारा दाखवते. इतके हिरवे हिरवे गर्द कलरची झाडं दिसत आहे बघा. आणि त्याच्यातली ही माती ओलसर आहे, कारण थोडंसं काल पाऊस पडला होता त्याच्यामुळे हे काळं काळं दिसतंय. आणि इतकं छान आणि हे आणि चकचकीतून इतकं भारी दिसतंय ना समोर, असं प्रत्यक्ष बघायला गेल्यावर खूप छान वाटतंय. तर मला वाटलं ही रांगोळी टिकल, पण काल पावसाचा सडा पडला, गेली ही रांगोळी. असं आता मला आज काम करायचं आहे. हे केलेलं आहे मी, ते जे आहेत ना ते पूर्ण केलेलं आहे, ते पण झालेलं आहे. पण त्याच्यानंतर पुन्हा हात फिरवून म्हणा मी आता हे राहिलेलं हे काम करायचं आणि पाठीमागचं गवत काढायचं. आता हे फक्त याच्यामध्ये जेवढा पालापाचोळा आहे ना तो काढून मग माती लावून करणार आहे. तिथं असं छान ओटा करा असं. आणि इथं पण थोडं काय अशी माती बिती टाका भेटली तर, भेटायला काय शेतातलीच भेटेल म्हणा, पण ते खडे खडे राहतात. तर मग हे इथे इथे जे उघडे उघडे पडले ना तिथं मी माती टाकणार आहे. तर थोडं थांबा म्हटलं आणि मग करू. आता मागचा हिवाळा जो होता म्हणजे मागच्या वर्षीचा, तेव्हापासून मी काय करत होते, याच्यामध्ये पानं साठवत होते, म्हणजे नंतर नंतर, सुरुवातीला तर नव्हते. आणि मग ते काही आता त्याचं खत नाही हो राहिला, मग सरते शेवटी मी ते सगळं काढून घेऊ राहिले. कारण मग आता मला ती माती पण लावायची आहे, म्हणजे सगळं ती जागा क्लीन पाहिजे. आणि मग आता ते सगळे जे पालापाचोळा आहेत, काही काही झालं बरं का खत, पण काही काही नाही झालेलं. मग जे नाही झालेलं ते फक्त मी आता हे बाजूला काढून त्याची राख बनवणार आहे, म्हणजे जाळेल आणि राख बनवेल आणि मग ती झाडांना टाकेन. तसंही असंही खत होतं आणि तसंही या पद्धतीने खत होतं. आता कोपऱ्यामध्ये भरपूर लाकडं होते, मग आता ते लोकं आलेली आहेच इथं कामाला. आता आपलं झालेलं आहे सोयाबीन काढून, म्हणजे सोंगून झालेलं आहे, पण अजून वरच्यांचं म्हणजे जे आहे त्यांनी बोलवलं होतं ना, मग त्यांच्याकडं अजून काम राहिलेलं आहे, तर ते अजून आपल्या इथं आहे. तर मग म्हटलं आता हे लाकडं येवई तशी जाळून द्यायची, तवे तसे जाळून द्यायचे, तर त्यांना वापरायला देऊया म्हणून काही लाकडं मी बाजूला काढले आणि काही खूपच कुचके झाले होते, तर ते म्हटलं ते काही जळण्यासारखे नव्हते, तर मग ते आपण जाळून टाकूया, कारण त्याचं ते आधीच काही भुगा भुगा झालेला होता. आता आतलंसुद्धा मी हे मागच्या वर्षी जेव्हा सोयाबीन सोंगत होतं त्यावेळेस माझं हे म्हणजे सोंगायच्या अगोदरच माझं हे सर्व काम झालेलं होतं, नाही सोंगून झाल्यावर झालेलं होतं. ते जेव्हा थ्रेशर मशीनमधून काढत होतं ना तेव्हा तोपर्यंत माझं सर्व काम झालेलं होतं. तर आता आता सोंगूनही झाली तरी माझं अजून हे काम लांबच राहिलं आहे, तेही पावसामुळं आणि रोज रोज करायचं म्हटल्यानंतर कंटाळा पण येतो म्हटलं आता. चला आता हे दुपारपर्यंत काम म्हणजे खूप काही काम केलं नाही, फक्त हे पालापाचोळा काढला. कारण कसं आहे, पहिलं हा पालापाचोळा काढल्याशिवाय मला इथे खोदता पण येणार नाही आणि असं वाटलं की ह्या पालापाचोळ्यामध्ये नसावं काही आणि याचं खत पण नाही झालं ना, काय करू आता. आणि मी हे स्वच्छ करायचं म्हटल्यावर हे काढावंच लागणार आहे. काही ह्या बाजूला टाकलेलं आहे तर काही त्या बाजूला. आता ते चांगलं ऊन आणि कडकडीत होऊन देते, म्हणजे मग कसं ते जाळून टाकता येईल. मग ती राख झाली तर वाटलंच तर याच्यामध्ये टाकता येईल नाही का. आणि मग काय आता हे खोदायचं आणि काही गवत उगवलेलं असेल, बाकीचं काय एक्स्ट्रा उगवलेलं असेल ते काढायचं आहे. आणि मग तिथून पुढं ही माती लावून झाल्यानंतर सगळं चांगलं होईन. अजून तर भरपूर मला नाही वाटत, मी असं ठरवलं, मला असं वाटलं की हे दसऱ्यापर्यंत सगळी कामं होतील, बाहेरची पण नाही हो राहिलेली. तर आहेच आहे हे काय अजून इकडचं काम. सकाळचं वातावरण, आज आहे शनिवार आणि ढगाचं वातावरण दिसतं, म्हणजे पाऊस येण्याची चिन्ह वाटतंय. आता सकाळ सकाळी हे काम करायचं आहे मला. आत्ता झाडून घेतलं हे सगळं याच्यातलं, आता ह्या फांद्या तोडून काढते, काठून छाटते छाटते. तर आता ओलं करण्यासाठी मीठ लावलं आहे पाईप आणि सर्व याच्यातलं झाडून घेतलेलं आहे. अगदी स्वच्छ दिसतंय. सकाळचा सूर्य गेल्यावर का लय भारी दिसत होता सूर्य. मी खरं म्हणजे सूर्य घेण्यासाठीच आली होती. चला असं आता हे काम केलेलं हे तर वाटत पण नाही <laughs> की नाही. पावसामधून सगळी माती निघून गेली आणि खडक खडक दिसू राहिलेली आहे, पहिल्यासारखीच माती सगळी गेली. लिलीला मस्त कळी आलेली आहे. चला आता मस्तपैकी मोगरा पण काटला, आता छानपैकी त्याला फुलं पण येतील. आणि हे पण काटले, म्हणजे <clears throat> मोगऱ्याच्या फांद्याही छाटल्या, इकडचंही सर्व छाटलं, जेणेकरून मला कामामध्ये अडचण येऊ नये यासाठी. हे काय आता इथून आता फक्त माती लावायची, कारण आहे ना जर त्या फांद्या जर अशा डोळ्यात गेल्या ना तर बाबा ते काम करता करता फांद्या पण डोळ्यात जातात. त्याच्यामुळं मग ते काय केलं, मग मी तसं कडेकडेच असे काटल्यात. आता हे सगळं काम करून घ्यायचं. ते जाळायला प्रयत्न केला पण ते काही जळना.
अरे अरे अरे, किती आभाळ दाटले आहे. आणि आपली ही स्वच्छतेची कामं म्हणजे बाहेरची सुद्धा पावसावर चालू आहे. आता सकाळी मी तुम्हाला दाखवलं, मी हे काटलं वगैरे मगाशी, तर म्हणजे फांद्या वगैरे काटल्याशिवाय इकडं सगळं स्वच्छ केलं. इकडं लय लाकडं होते, हे लाकडं देऊन टाकली. तर इथं पण गवत होतं, गवत बिवत काढलं. आणि हे साऱ्या वेली अशा चालल्या होत्या, खांब तारेवर चालल्या होत्या आणि मग ते पण काढलं मी. आता इकडचं म्हणजे जे आहेत ना ते सगळं असं स्वच्छ झालेलं आहे आणि मला काम करायला पण अगदी सोपं पण झालेलं आहे. तर आता मी फक्त म्हटलं तर लगेच करावं, पण थांबलीत तर लगेच आभाळ दिसलं. पण आता हे जाळायचं आहे, आता हे कधी जाळायचं, ते जळलं जात नाही. मी काल खूप प्रयत्न केला पण ते जळाना ना, असं झालं. आणि इकडचं गवत आहे जैसे ते झालेलं आहे. आता यांना पण काढायचं आहे. बघ आता गवत काढते, नाही तर मग मी काय करते आता हे काम करते. करूनही फायदा होणार नाही, कारण ती माती सगळी निघून जाईल. थोडं ऊन पडलं का मग करायची सुरुवात, काही ना काही चालूच राहतं आपलं. सकाळी केलं ते जेवढं व्हायचं तेवढं म्हणजे 2 तास करत होते. हे आपलं पिल्लू रात्रभर बाहेर होतं. जेव्हा बोका आला त्या आईला धरलं वाटतं, बोक्याने मारामारी चालू राहते. आणि मग हे असं पळालं कुठं शेतामध्ये, तिकडं पळालं. आणि मी जवळजवळ 4 वाजता म्हणजे मला जाग आली, त्यांचा आरडाओरडा चालू होता. आणि ते कुठं होते, त्या झाडावर होते का वरती होते काय माहिती. मग हे पळत पळत गेलं तिकडं, पार तिकडं लांब. आणि मग मी बॅटरी घेऊन गेली, त्याला आणलं. तर भीती पण वाटत होती ना बिबट्यांची वगैरे, पण मग घेऊन आले त्याला. आता आले ह्या दोघी, दिवसभर बसा त्या आणि रात्री पळा त्या, असं ही ह्या मायलेकी मायलेका मायलेकी. अक्का भिजली बाई. अचानक पावसाला सुरुवात झाली आणि ती सोयाबीन झाकायला गेली होती. आणि बरं झालं मी ते काम नाही केलं, फक्त स्वच्छ केलं, पण ते जाळायचं राहून गेलं. <laughs> पाऊसही सुरू झाला, वाटतच होतं सकाळी पाऊस येईल म्हणून. आणि थेंब इतके जोरदार पडू राहिलेले आहेत ना, बापरे, विचारायचं नाही.
थेंब पण असे पडू राहिले मोठे मोठे ना, विचारायला सोय नाही. बापरे, किती मोठे मोठे पडताय थेंब.
अचानक येणारा पाऊस, तसा हा पाऊस पडूच राहिला आहे, त्याचा एवढा काही संबंध नाही आहे, पण तरी पण दोन शब्द मी सांगते. गडगडाट न करता, कसलाही इशारा न देता अचानक येतो तो, मनातील सगळी धूळ झटकणारा, एखाद्या जुन्या आठवणीसारखा, जर कुणाच्या तरी सोबतीसारखा, थोडा थंड, थोडा कोवळा, काहीसा ओला. पुस्तकाच्या पानावर टिपटिप वाजवतो, रस्त्यावर साचून क्षणभर थांबवतो आणि मग शांतपणे निघून जातो. म्हणूनच कदाचित अचानक येणारा पाऊस नेहमी लक्षात राहतो.
बापरे, जोरदार पाऊस. आणि मी इथं एवढं काम केलं होतं, ते आता काय होईल? पाऊस पडून गेला आणि आता चकचकीत ऊन पडला आहे. वरती आभाळच आहे आणि एकदम अचानक पाऊस आला होता, तर बराच मोठा मोठा पाऊस आला होता. एक तळं साचलंय चांगलंच ते तिकडं पण. ते पण अचानक म्हणजे पाऊस हा एकदम अचानक आला ना, त्याच्यामुळे हे सगळे आले आता कामावर. ते पण गेले ते काम करायला. हे कामावाले जे लोक होते ना, हे आलेले आपले चाळीत राहतात, ते पण आले निघून पावसामुळे. आता मनूच आपलं पिल्लू पाऊस पाहायला आलं होतं का रे पाऊस? हा ना, पाऊस पाहायला आलं होतं? पाहिला पाऊस तू? बघितला पाऊस? आई म्हणते जाऊ नको पावसात, ती आई म्हणते पावसात जाऊ नको.